राज्यातल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात आज आपण एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने काही महत्त्वाचे कार्यक्रम हे पार पाडावयाचे आहे. त्या अनुषंगानं आजचं पत्र हे शाळांसाठी मार्गदर्शक आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक 22 जानेवारी 2026 एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब्स करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. प्रस्तुत पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण निरीक्षक मुंबई यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त असाक्षर मुक्त गावाची शपथ घेण्याबाबत आणि या अनुषंगाने काही तीन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 नुसार केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने आदेशित केले आहे. संदर्भ क्रमांक 2 नुसार सन 2022 ते 27 पर्यंत चालणाऱ्या उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, गटस्तरीय शाळा स्तरावरील समित्यांची स्थापना करण्यात आलेली आहे. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रचार प्रसारासाठी राज्यस्तरावरून विविध उपक्रम राबविले जात आहेत. दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येत आहे. या दिवशी प्रत्येक शाळेत असाक्षर मुक्त गावाची शपथ घेतल्यास 100% साक्षर महाराष्ट्र होण्यासाठी मदत होणार आहे. तरी सदर असाक्षर मुक्त गावाची शपथ प्रत्येक विद्यार्थ्याने घेण्याबाबत आपण आपल्या अधीनस्थ यंत्रणेस आदेशित करावे. सदर उपक्रमाबाबत वर्तमानपत्रे व सोशल मीडिया यांच्या माध्यमातून व्यापक प्रमाणात मोफत प्रसिद्धी देण्यात यावी, असे संदर्भ क्रमांक 3च्या योजना संचालनालयाच्या पत्राद्वारे कळविण्यात आलेले आहे.
सोबत संदर्भ क्रमांक 3चे पत्र व असाक्षरमुक्त गावाची शपथ साक्षरता शपथेचा नमुना जोडला आहे. त्या अनुषंगाने आपल्या विभागातील जिल्ह्यातील सर्व शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांचे मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्या संदर्भ क्रमांक 3च्या पत्रातील सूचना निदर्शनास आणून असाक्षरमुक्त गावाची शपथ घेण्याबाबत संबंधितास आपल्या स्तरावरून सूचित करावे असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.